नमस्कार, मी गौतमी शिकलगार. आपण पाहत आहात तरुण भारत. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. गेल्या 17 वर्षांपासून कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्रासाठी सातत्याने प्रयत्न सुरू होते आणि आज अखेर त्याचा उद्घाटन सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार आहे. आजच्या या उद्घाटनामुळे मराठी भाषेच्या विकासाला आणि प्रसाराला नवी दिशा मिळणार आहे. याच कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राच्या कोनशिला समारंभाचं आयोजन सुद्धा करण्यात आले. या दोन्ही महत्त्वाच्या कार्यक्रमांसाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांचा दिल्लीला दौरा निश्चित झाला. JNU मध्ये मराठी भाषेचे अध्यासन केंद्र सुरू झाल्यानं देशभरातल्या विद्यार्थ्यांना मराठी साहित्य आणि संस्कृतीचा अभ्यास करण्याची संधी मिळेल. हे केंद्र मराठी भाषेच्या संशोधनासाठी आणि प्रचारासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.